थांबला न सूर्य कधी थांबली न धारा, थांबला न सूर्य कधी थांबली न धारा, थांबला न सूर्य कधी थांबली न धारा, मग बेधुंद वादळाला कुठला किनारा, बेधुंद वादळाला कुठला किनारा. अशा पद्धतीने विकास काय असतो, सर्व सामान्य जनतेची नाळ काय असते, माता भगिनींचे प्रश्न काय असतात, पुरुषांचे प्रश्न काय असतात, भावा बहिणींचे प्रश्न काय असतात, याची ओतप्रोत जाणीव ठेवणारं एक नाव जर या व्यासपीठावर असेल तर ते खासदार कल्याण काळे साहेब. काळे साहेब, तुम्ही ही टीम निवडलीच कशी? त्याच्यामध्ये भास्कर म्हणजे सूर्य आहे, सुनीताताई आहे, गीताताई आहे, ह्या त्रिगुणीला आपण सलाम केला पाहिजे. मुझे लगता है कि मौलाना आप भी यहाँ मौजूद है. मैं मेरी तकरीर की शुरुआत जब उर्दू मदरसे में जाता हूँ, अस्सलाम वालेकुम, बिस्मिल्लाह रहमान रहीम, in the name of Allah the most merciful and most beneficial. तकरीबन बहत्तर फीसदी कुरान शरीफ मैंने पढ़ा है और वो कुरान शरीफ का मुझे भी खुद को फायदा होगा और आम मसले सुलझाने के लिए भी उसका फायदा होगा. म्हणून डॉक्टर साहेबांकडे बघताना सर्व समाजाला घेऊन जाणारा आणि भास्कररावकडे तर भास्कररावचं कामच बोलतो, बरोबर आहे कैलास भाऊ, विलास भाऊ, तुम्ही तिघही साक्षीदार आहे. ते बनगावचा चेहरा मोहरा बदलला, बनगावच्या विषा बदलल्या, बनगावचा नकाशा बदलला. म्हणून डॉक्टर साहेबांच्या मनात आलं की हा सगळा आपला राहिलेला आणि पुढे वाढवायचा जो विकास आहे त्याच्यासाठी भास्करराव मुरमे पाटील यांना हे केलं पाहिजे. मला जगन्नाथ भाऊ बोलताना असं म्हणाले की इथं महिलांची संख्या जास्त आहे. मला खरंच चांगलं वाटत होते, ताई पण शूटिंग घेत होते. म्हणून एका उर्दू शायरने असं म्हटलेलं आहे की ये मर्द की तालीम एक फर्द की तालीम, एक मर्द की तालीम एक फर्द की तालीम, एक बेटी माँ की तालीम पूरे नस्ल की तालीम, एक बेटी माँ की तालीम पूरे नस्ल की तालीम. इसलिए संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर जी ने कहा कि तुम मुझे एक अच्छी माँ दो, मैं तुम्हें पूरी अच्छी नस्ल देता हूं, मैं तुम्हें पूरी अच्छी नस्ल देता हूं. अहो जिकडे महिला वळाल्या ना, पुरुष येतो त्याच्या पाठीमागे, नाही तर घरी भाकरी मिळणार नाही. बरोबर डॉक्टर साहेब? त्याच्यामुळे महिलांचं तुम्ही डबल कौतुक करतो. याचा मी जे उर्दूतून शेर म्हटलो त्याचा अर्थ असा होतो की एक मर्द की तालीम एक फर्द की तालीम. एका पुरुषाचं शिक्षण त्या पुरुषाचं, म्हणजे पुरुष पण शिवाजी महाराजांचे शहाजी महाराज जर समजा लढाईवर गेले नसते, दोन पैसे आणून दिले नसते तर जिजाऊनी संसार कसा चालवला असता, गुरुजींनी कसं हे केलं असतं. म्हणून तरी पण Mother is the best management. आता हे इंग्लिशमधून तुमच्या इथे इंग्लिश शाळा पण आहे, ज्या शिकलेल्या माता भगिनी त्यांना की एका पुरुषाचं शिक्षण एका पुरुषाचं शिक्षण असतं, परंतु एका माता भगिनींचं शिक्षण हे पुऱ्या पिढीचं शिक्षण असतं. म्हणून ज्ञानेश्वर जे माऊलीने असं म्हटलेलं आहे की मला तुम्ही एक चांगली माय द्या, मी तुम्हाला पुरी पिढी चांगली देते. आणि हीच पिढी भास्कररावाच्या रूपाने असतील, सुनीताताईच्या रूपाने असतील आणि अन्य माझ्या गीताताईंच्या रूपाने असतील. ही तिन्ही जोडी जी निवडली, मला असं वाटतं विलास भाऊ तुम्हाला सगळ्यांचं विकासला तुम्ही आणलं ते फार चांगलं केलं विश्वास भाईला, म्हणजे you are under training. तर एका अर्थाने मी मला डॉक्टर साहेबांनी सांगितलं की गुरुजी पूर्ण पस्तीस मिनिटाचा पिरियड घेऊ नका, कारण विद्यार्थी पळून जातील. पण डॉक्टर साहेबांनी एवढी शांतता राखली की सगळे विद्यार्थी शांत बसलेले आहेत. म्हणून मी भास्करराव पाटलाबद्दल एवढंच म्हणेल की माझा श्वास गणासाठी, जसं बनगावसाठी होतं, बनगावमधलं न शेवटी आलेलं आहे, माझा श्वास कशासाठी म्हणलो होतो मी मगाशी सांगा बरं दादा, गणासाठी. माझा श्वास गणासाठी, माझा ध्यास गणासाठी आणि माझं जगणंही व्हावं गणासाठी आणि गणासाठी. असा बहादर मनुष्य. मी एकटा आलो नाही, तिथून येताना माझे चार मित्रांना इथं फोन केले आणि आमचे योगेश कदम साहेब जिम्नॅस्टिकचे मित्र, त्यांनाही स्वप्नात येत होतं की भास्कररावची परिस्थिती स्ट्रॉंग आहे, तिन्ही उमेदवाराची स्ट्रॉंग आहे, आपणही जाऊन यज्ञ प्रज्वलित झालेला आहे, त्याच्यात एक आहुती देऊन या. आणि ती आहुतीचं साक्षीदार होण्याचं भाग्य या बहिणीला आहे, ह्या भावांना पण आहे. आणि आता या सभागृहामध्ये बसलेल्या जाता जाता थोडीशी बॅटिंग असं करतो की इन तरक्कियों के दौर में, इन तरक्कियों के दौर में उसी का जोर चल गया, इन तरक्कियों के दौर में उसी का जोर चल गया, बना के अपना रास्ता भीड़ से जो निकल गया, बना के अपना रास्ता भीड़ से जो निकल गया. या ठिकाणी असलेला प्रत्येक नागरिक, प्रत्येक माय बहीण ही फक्त वोटर नाही तर प्रचारकाला कमीत कमी दहा ते वीस घरं तुम्ही दररोज केले पाहिजेत आणि तुमच्या विजयाला सलाम केला पाहिजे.